वास्तुशास्त्रात घराचा मुख्य दरवाजा हा अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. म्हणूनच मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवला पाहिजे. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने देखील याला विशेष महत्त्व आहे. बऱ्याचदा वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर देवी देवतांचे फोटो लावण्याचा सल्ला दिला जातो. मात्र प्रत्येक देवी देवतांचे फोटो घराच्या मुख्य दरवाजावर लावणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. धार्मिक मान्यतेनुसार गणपतीला पहिले पूजनीय देवता मानले जाते. गणेशाची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो. परंतु अनेक जण आपल्या मुख्य दरवाजावर बाहेरील आणि आतील बाजूस गणेशाची मूर्ती किंवा फोटो चिटकवतात, पण वास्तुशास्त्रानुसार याच्या उलट असल्याचं मानलं जातं. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाबाहेर गणेशाची मूर्ती किंवा फोटो लावणे योग्य मानले जात नाही. अनेक वेळा लोकांना असे वाटते की मुख्य दरवाजावर गणेशाची मूर्ती किंवा चित्र लावणे शुभ असते, परंतु वास्तुशास्त्रानुसार या दोन्ही स्थिती चुकीचे आणि अशुभ परिणाम देणारे मानली जातात. त्यामुळे ही चूक अवश्य टाळावी. मुख्य दरवाजावर चुकूनही गणेशाची मूर्ती किंवा चित्र लावू नये. द्वारपालाची भूमिका घराच्या मुख्य दारात असल्याने बाप्पाचे चित्र किंवा मूर्ती ठेवणे हा त्यांचा अपमान समजला जातो. याशिवाय बाथरूम किंवा टॉयलेटला जोडल्या जाणाऱ्या भिंतीवर गणपतीचे चित्र कधीही लावू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. म्हणूनच गणपतीची पूजा घरात म्हणजेच देवघरात केली पाहिजे. तुमची आर्थिक सुबत्ता लाभण्यासाठी काही उपाय तुम्ही करू शकता, जसं की खोल्यांचा रंग. वास्तुशास्त्रानुसार खोलीच्या पूर्व दिशेला हलका निळा रंग निवडा, उत्तरेला हिरवा, पूर्वेला पांढरा रंग आणि पश्चिमेला निळा रंग, दक्षिण दिशेला लाल रंग निवडा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. जलाशयाची दिशा. वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा नळ उत्तर ईशान्य दिशेला ठेवा. घराच्या दक्षिण, आग्नेय किंवा नैऋत्य दिशेला पाण्याची टाकी ठेवा. या दिशेला पाण्याची टाकी ठेवल्याने पैसा अधिक मिळतो असं समजलं जातं. तिजोरी ठेवण्याची दिशा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तिजोरी दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला ठेवावी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.